चला आता दिवाळी लवकरच जवळच आली आहे आणि आता सगळ्यांचे दिवाळीचे पदार्थ बनवण्याची लगबग चालू झाली आहे. मी सुद्धा सुरुवात केलेली आहे गोडाच्या पदार्थानेच. तर मी ह्या शंकरपाळ्या बनवलेल्या आहेत आणि भरपूर अशा लेअर्स येणाऱ्या, खुसखुशीत महिनाभर टिकून राहणाऱ्या अशा ह्या आपण शंकरपाळ्या बनवून बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी काय काय साहित्य वापरले आणि शंकरपाळ्या एक महिना टिकण्यासाठी आपण टिप्स पण दिलेली आहे याच्यामध्ये, तर आपण आता बघणारच आहोत. तर त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा, व्हिडिओला लाईकही करत जा आणि व्हिडिओला कमेंट पण करा. आणि आता आपण बघूया ह्या कुरकुरीत खुसखुशीत अशा शंकरपाळ्या आपण कशा बनवलेल्या आहेत. तर चला आपण बघूया. तर सर्वात प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. हा मी अर्धा किलो मैदा आणि वाटीप्रमाणे जर मोजला तर हा तीन वाटी पूर्ण भरून भरून अशा या तीन वाटी मैदा भरलेला आहे, अर्धा किलो. आणि ती त्याच वाटीने आपण साखर घेतलेली आहे. एक वाटीला थोडंसं कमी घेतलेली आहे साखर. आणि हे पाणी आपण आता सध्या अर्धा कप घेतलेलं आहे आणि आपल्याला पुढे जर ला लागणारच आहे थोडंफार पाणी जर लागलं तर आपण घेऊ शकतो. सध्या अर्धा अर्धा कप घेतलेला आहे. आणि हे थ्री फोर्थ वाटी म्हणजे जी वाटी आहे त्याच्या एकदम निम्मा भाग असा आपण गाईचं तूप घेतलेलं आहे, ते आपण वितळवून घेतलेलं आहे. आता हे जे मैदा आहे आपण हा एका परातीमध्ये काढून घेऊया. हे बघा, या तीन वाट्या आपण मैदा घेतलेला आहे म्हणजे अर्धा किलो. आणि आता त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ, गोडाच्या पदार्थामध्ये मीठ टाकलं की गोडाला चांगले अजून चव येते. तर आता हे कडलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण तूप आहे ना हे हे आपण छान असं खूप असं गरम करून घेणार आहोत. म्हणजे त्याच्यातून असं धूर आला पाहिजे, असं इतकं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. हे बघा ह्याप्रमाणे. आणि हे सगळं आपण त्या मैद्यावर घालून घ्यायचं आणि छान असं ते गरम असल्यामुळे आपण एक चमच्याने त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हा डायरेक्ट हात नाही घालायचा, आधी चमच्याने आपण छान असं मिक्स करून घेऊया ह्याप्रमाणे. आणि मग हाताने असं असं चोळून घ्यायचं, म्हणजे जी आपली शंकरपाळी आहे ती खुसखुशीत व्हायला मदत होते. हे बघा, हे असं मूठ पडली पाहिजे, परत आपण हे तूप असं चोळून घ्यायचं. आता आपण जी साखर घेतलेली आणि जे पाणी घेतलेलं ते आपण हे पाणी गरम करून साखर वितळून घ्यायची आहे. ह्याला काही जास्त उकळवायचं नाही आहे किंवा पाक बनवायचा नाही आहे, फक्त साखर आपली वितळली पाहिजे इतपत आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं ही साखर वितळलेली आहे आणि आता पाणी हे थोडंसं कोमट होईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. कोमट झालं की मग आपल्याला जितकं आपल्या हाताला सोसवेल इतकं कोमट झालं पाहिजे हे. आणि मग हे आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, काळू कालवून घ्यायचं आहे पिठामध्ये हे.
शंकरपाळी बनवण्यासाठी. आता हे पीठ आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे जास्त असं म दाबत मळत बसायचं नाही आहे, हे फक्त आपल्याला एकत्र करायचं आहे. हा मैदा आहे, हा आपल्याला त्या पाण्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, ह्याप्रमाणे आपण असं मळून घ्यायचं पीठ. हे कणकेप्रमाणे एकदम असं तिंबायचं नाही आहे, हे फक्त मिक्स करायचं. हे असं म्हणजे ह्याला असं ओबडधोबडच असतं हे. ह्याप्रमाणे आपण असं मिक्स करून घेऊया. आपण जे तूप टाकलेलं गरम करून ते तुम्ही तूप किंवा तेल वापरू शकता, फक्त ते भरपूर कडकडीत असं गरम केलं पाहिजे. ज्या वेळेला आपलं तेल किंवा तूप कडकडीत गरम होतं ना आणि मैद्यामध्ये आपण मिक्स करतो त्यावेळेला आपल्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या अशा खुसखुशीत होतात आणि लेअर त्याला अशी तळताना असे लेअर येतात, म्हणजे पदर सुटतात त्याला असे छानपैकी आणि आतून पण मस्त अशा शिजल्या जातात. त्याच्यासाठी आपल्याला ही टिप्स आहे की आपण तेल किंवा तूप हे कडकडीत गरम करूनच टाकायचं. तर बघा, ह्याप्रमाणे मी हे मीठ पीठ तिंबून घेतलेलं आणि दहा मिनटासाठी मी रेस्टला पण ठेवलेलं. आता आपलं हे पीठ झालेलं आहे दहा मिनटाचं. दहा मिनटांनी मग आपण आता हे असं कट करून घेऊया, म्हणजे गोळे बनवून घेऊया. आणि मग आपल्याला अशा छोट्या मोठ्या मोठ्या अशा लाट्या चपातीसारख्या लाटून घ्यायच्या ह्या पिठाच्या. ह्या अशा ओबडधोबडच असतं हे पीठ, ह्याप्रमाणेच असतं हे, ह्याला काय आकार उकार नसतो म्हणजे. हे बघा, आपण आता आपण ह्याची चपातीसारखी पोळी लाटून घेणार आहोत लाटण्याने. हे बघा, ह्याप्रमाणे असं आपण लाटून घ्यायचं आहे. ह्याला काही आकार उकार नसतो, ह्याचे काठ असेच फाट फाटत असतात, ते आपण व्यवस्थित मधला मधला पार्ट लाटून घ्यायचा छान. याप्रमाणे आपण असं छान असं लाटून घेऊया. आता लाटून झाले. आता हे बघा, ह्याप्रमाणे आपण असं मधून फोल्ड करायचं आहे, म्हणजे जी आपल्या शंकरपाळीला जी लेअर्स येते ते ह्या ह्या टिपमुळेच येते, म्हणजे आपण जे हे केलं आहे ना ह्याच्यामुळेच येतं, पदर सुटतात ह्याला छानपैकी. त्याच्यासाठी आपण हे असं करून घ्यायचं. आणि आता परत एक त्या कणकेची आपण पोळी लाटून घेऊया मोठी, याप्रमाणे बघा. आता आपली ही जी पोळी आहे ती अशी लाटून घेतली आपण मोठी. त्याचे साईड असेच असतात, क म्हणजे कडा ह्याच्या.
स्मूथ नसतं हे पीठ, कणकेसारखं गव्हाच्या पिठासारखं, हा मैदा आहे ना त्याच्यासाठी, त्याच्यामुळे. तर आता आपण ही पोळी अशी मोठीशी अशी लाटून घेतली आहे आणि आता चाकूच्या साहाय्याने ज्या आपल्या साईडच्या ज्या वेड्या वाकड्या अशा काठ आहेत ना त्या आपण कापून घेऊया. म्हणजे ज्या आपल्या शंकरपाळ्या आहेत त्या त्याला असं छान आकार येईल, चौकोनी आकार येईल, त्याच्यासाठी आपण हे साईडचे सगळं किनारे काढून घ्यायच्या. आता एक शेप आला याला, स्क्वेअर म्हणजे चौकोनी शेप दिला आपण. आता ह्याचे छोटे छोटे आपण शंकरपाळ्या कापून घेऊया चाकूच्या साहाय्याने. तो एक चमचा मिळतो, त्याच्याने पण कापतात, पण ते त्याच्याने कापला की मग प आपल्या या लेअर्स नाही आहेत त्यांना, फक्त त्या फुगतात मधून शंकरपाळ्या. त्याच्यामुळे आपण मग या चाकूने कापल्या ना की छान अशा लेअर्स येतात त्याला, तेलामध्ये सुटतात. त्याच्यासाठी आपण चाकूनेच कापून घेतला आहे चौकोनी शेपमध्ये शंकरपाळ्या. हे बघा याप्रमाणे, आणि मस्त सुटतात ह्या, चिकटून वगैरे बसलेल्या नाही आहेत, छान झाल्यात. हे पीठ आपलं मस्त झालेलं. आता आपण ह्या फ्राय करून घेऊया तेलामध्ये. बघा ह्याप्रमाणे मी हे सगळे आता लाटून घेतल्या. आणि आता आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल पण खूप कडकडीत किंवा एकदम असं थंड नाही पाहिजे, मीडियम सा गॅसवर आपल्याला तेल तापवून घ्यायचं आहे. आणि एक छोटासा आपण आधी तुकडा टा टाकून बघूया तो मैद्याचा की तेल तापलं आहे का. ते बघा ह्याचे बबल्स यायला लागले, तर आपलं तेल हे चांगलं तापलेलं आहे. आणि आपल्याला स्लो गॅसवरच आपल्याला या शंकर शंकरपाळ्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. फास्ट गॅसवर फ्राय नाही करायच्या, नाहीतर मग वरतून त्या शिजल्या जातात आणि आतून कच्च्याच राहतात. आपल्याला या खुसखुशीत बंद करायच्या आहेत, त्याच्यासाठी आपल्याला या आधी तेल गरम करून मग मंद गॅसवरच आपल्याला मस्तपैकी स्लो गॅसवर या तळून घ्यायच्या आहेत. या चमच्याच्या फोकच्या साहाय्याने मी या थोड्याशा अशा हलवून घ्यायच्या, जास्त हलवायचं नाही ह्याला, थोडंफारच. आता हे बघा मस्त फ्राय करून घेऊया आपण ह्याला तेलामध्ये. ह्याला टाईम लागतो कारण आपल्याला या छान अशा खुसखुशीत तळायच्या आहेत, त्याच्यासाठी म्हणून आपण स्लो गॅसवर तळतोय. तेल पण आपलं छान असं तापलेलं आहे, बबल्स येतात म्हणजे आपलं तेल असं छान तापलेलं आहे. तर ह्या प्रकारे आपण मस्त फ्राय करून घेऊया. हे बघा ह्या आपल्या अशा आलटीपलटी करून घ्यायच्या झाऱ्याच्या साहाय्याने. आपल्या शंकरपाळ्या बघा छान अशा तळलेल्या आहेत, मस्त गोल्डन कलर आलेला आहे. तर आपण ह्या काढून घ्यायच्या एका चाळणीमध्ये, म्हणजे जे एक्स्ट्राचं जे ऑइल असतं ते निघून जातं. हे बघा मस्त छान लेअर पण आल्यात शंकरपाळ्यांना, खुसखुशीत झालेल्या आहेत.
तर आपण या सगळ्या काढून घेऊया. तर तुम्हाला ही शंकरपाळीची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक करा आणि कमेंट पण करा. आता आपण पुढच्या व्हिडिओला नक्की भेटूया. पुढचा आपण एक गोडाचाच पदार्थ बनवून घेऊया आपण. तर या किती मस्त दिसतात बघा, लेअर पण आलेले आहेत त्याला, छान लेअर सुटलेले आहेत बघा. हे बघा खुसखुशीत झालेले आहेत आणि कलर पण खूप छान. तर व्हिडिओ पूर्ण बघ बघण्यासाठी तुम्हाला खूप खूप धन्यवाद. चला आता आपण पुढच्या रेसिपीला भेटूया.